रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या व तसेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राहिलेल्या पीक विम्याचे पैसे राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून दिलेली होती. पण एकतीस मार्चपूर्वी राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस असेल, तेवीस असेल या पीक विम्याचे पैसे जमा झालेले नव्हते. पण मागच्या आठवड्यात जर बघितले तर आपण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता हे नेमके जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती रुपये pikvima जमा होत आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना परभणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुल पाटील असतील, तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेश विटेकर साहेब असतील, तर यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या पीक विम्याच्या वितरणासंदर्भात एक प्रश्न राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना विचारण्यात आला होता की पीक विम्याचे पैसे कधी जमा करणार आहोत, आम्हाला शेतकरी परेशान करतात की पीक विम्याचे पैसे कधी भेटणार आहेत दादा. तर <clears throat> त्या प्रश्नाला उत्तर म्हणून राज्याचे कृषीमंत्री मा माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pikvima वितरण करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरण झालेलं नाही, पण मागच्या आठवड्यात जर बघितलं तर आपण <clears throat> शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालं आहे. तर तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील चाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा झाले आहेत. तर आता पहिला जिल्हा कोणता आहे तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे बावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सत्त्याण्णव कोटी तीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण मागच्या आठवड्यापासून सुरू झालेलं आहे. पहिल्या टप्प्यात काही वितरण झालेले आहे, उद्याच्या सोमवारपासून सुद्धा काही वितरण सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील बारा लाख अठरा हजार शेतकरी बांधवांसाठी एकशे तेरा कोटी नव्वद लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण मागच्या आठवड्यापासून झालेलं आहे आणि उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून म्हणजे सोमवारपासून या हप्त्याचं वितरण सुद्धा होणार आहे.
तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सातशे पंचवीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एक एकशे साठ कोटी बावन्न लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण मागच्या आठवड्यात झालेलं आहे आणि उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. उद्यापासून या पंचवीस टक्के अग्रिमच्या राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण वितरण सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सात ते आठ हजार रुपये हेक्टर एकरी बावीसशे ते तेवीसशे, जास्तीत जास्त सात ते आठ हजार हेक्टरी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आणि काही काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वीस पंचवीस ते तीस हजार रुपये ते चाळीस हजार रुपये हेक्टरी काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या विम्याचं वितरणसुद्धा पंचवीस टक्के अग्रिम खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या वितरण सुरू होत आहे, वितरण झालेलं आहे. आणि राहिलं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे उद्यापासून उद्याच्या सोमवारपासून हे हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. <clears throat> तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील एक लाख त्रेसष्ट हजार चारशे चारशे बावीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे बावन्न बावन्न कोटी एकवीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण मागच्या आठवड्यात झालेलं आहे. उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून या हप्त्या या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे राहिल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्याच्या सोमवारपासून या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सातशे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधव, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमच्या आमचे जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या वितरण सुरू झालेलं आहे. <clears throat> तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील एक लाख दोन हजार सहाशे एक्कावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अठरा लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण सुरू झालेलं आहे. तर राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये <clears throat> उद्याच्या सोमवारपासून या हप्त्याचं या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण रा राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण सुरू झालेलं आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचे जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्ह्यातील पाच लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी बांधवांसाठी दोनशे अडतीस कोटी एकवीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. <clears throat> राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून या हप्त्याचं या पीक विम्याचं वितरण पंचवीस टक्के अग्रिमच्या उद्यापासून सुरू होईल. तर राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या हा विमा सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी, सोयाबीन कापूस तूर या पिकासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी बांधवांसाठी दोन एकशे बावीस कोटी चार लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू झालेलं आहे.
<clears throat> तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांग सातारा जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार चारशे सहा शेतकरी बांधवांसाठी सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी बांधवांसाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिम खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं उतर वितरण सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे ल सोलापूर जिल्ह्यातील सॉरी सोलापूर घेतला आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख अडतीस हजार आठशे एकतीस शेतकरी बांधवांसाठी एकशे सहासष्ट कोटी अठ्ठावीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिम अग्रिम खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरचा जळ जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील एक लाख सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी बांधवांसाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा हिंगोली जिल्ह्यातील एकशे चोपन्न तीन लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया जर आला नसेल तर उद्याच्या सोमवारपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील <clears throat> सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी बांधवांसाठी दोनशे चोपन्न कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण सुरू झालेलं आहे. राहिल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून या वितरणाला सुरुवात होईल. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील <clears throat> सात लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे शहाण्णव कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे वितरण <clears throat> सुरू झालेलं आहे. काही शेतकरी बांधवांना जर मिळालं नसेल तर उद्याच्या सोमवारपासून खात्यात pikvima जमा होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी बांधवांना हे होतं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.